नमस्कार सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे मी हंगादा देवडा जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी ईशा जी आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे ना। <laughs> अरे घबराइए मत। सॉरी काश मैं महंगी टिकिया ले पाती hmm. नहीं फेना सुपर वॉश टिकिया बेहतरीन <laughs> झाग कोमल hmm. हाथ और <laughs> <रोजो> चंदन <laughs> सुपर चमक महंगी टिकिया जैसी धुलाई फेना सुपर वॉश टिकिया में समाई <laughs> फेना ही लेना <laughs> फेना। सध्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सेंद्रवाद येथे आपण बघू शकतो आजपासून गणेश सुरुवात होत आहे आणि यावर्षी आपण बघू शकत एक आगळं वेगळं वातावरण निर्माण झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये जे गणेश उत्सवाला सुरवात होते त्या संदर्भात आम्ही शेंद्रवाद इथं आमची टीम पूर्ण आलेली आहे त्या हिशोबानं जवळपास सेंद्रास जे युद्ध झालं त्याचे पूर्ण व्याख्येचं आपल्याला पूर्ण गुरुन सांगितलेले त्या संदर्भात आम्ही शेंदुरादा इथं येऊन पूर्ण माहिती घेऊन आपल्या पर्यंत पोहोचवत आहे पात्र सुपर मार्केट चॅनल संभाय नगर डिपी एकाकडे सगळं ते बघितलं गेलं आपण तर जो चंद्रसूर नावाचा राक्षस होता त्याचं ह्या भूतालावरती खूप मोठं अत्याचार असं चाललेलं होतं आणि ते प्रार्थना श्री गणराया चरणी बऱ्याचशा भाविक भक्तांनी केलेली होती आणि इथं अशी गणरायाला विनंती केली की बाबा ह्या चंद्रासुराचा काहीतरी बंदोबस्त करा आमचं राहणं मुश्किल झालेलं आहे त्यामुळं गणरायांनी त्याला इथं बोलून या भूमीमध्येच युद्ध केलेलं आहे गणरायाचं आणि चंद्रासुराचं युद्ध या ठिकाणी झाल्यामुळं चंद्रासूर इथं मारल्या गेलेला आहे मारल्या जाताचे पहिले चंद्रासुरांनी गणरायाला एक वरदान मागितलं होतं की बाबा मी तुम्हाला शरण येतोय पण त्याच्यासाठी मला वरदान असं द्या की तुमच्या पहिले माझं दर्शन झालेलं आहे आपण या मूर्तीजवळच बघतो आहे की सर्वप्रथम पायरीला श्री चंद्रसुराची मूर्ती आहे आणि त्यानंतर श सिंदुरात्मक गणपती दिसत आहे आपल्याला या आख्यायिकानुसारच ह्या गावाला प्रसिद्धी आलेली आहे okay. नाव माझं नाव आनंदा मुरलीधर निकम अशोक कचरू खळदकर मी ह्या भागीरिथीविषयी थोडेसे माहिती सांगतो ही बा भागीते तीर्थ मधुनाथांनी स्थापन केलं कसं केलं की के त्यांना काशीला नेण्याकरतानी काही हे गोसाळ्याला ते म्हणे काशीला चाला म्हणे हे आपण तीर्थ करू पण हे म्हणे माझं इथं तीर्थ आहे तर त्याच्यामुळे त्यांनी ही भागिरी तीर्थ स्थापन केलं आणि त्या गोसाळ्याचा कमटू तिथं हरला होता तो इथं सापडला भागिरी ती म्हणजे तीर्थ आहे माझे नाव माणिकराव देवराव दुबिले आहे सेंदू आहे गणपतीचं जे ठिकाण आहे गणपती स्थान इथं जी भागीरथी ह्या भागीरथीचं पाणी जर समजा गणपतीवर जर टाकलं आणि पाठीमागून जर धरलं आणि शेतात जर उंदरबिंद्र होत असेल तर त्याच्यासाठी हे पाणी काफी असतं हां दुसरी गोष्ट म्हणजे शेंदुराधा गावामध्ये खूप तीर्थस्थान आहे हां सेंदुराधा गावामध्ये जसं मधुनाथ मुनी आहे मध्वनाथ मुनिनं जे आता हे जसं जा तीर्थयात्रेला जायचे मधुनाथ मुनी तर मग ती त्यांच्यासाठी इथं प्रत्यक्ष भागीरथी ती घेऊन आलेले इथं मधवनाथ मुनी दुसरी गोष्ट म्हणजे काळभैरव आहे धुंडी राज गणेश हे इथं त्याच्यानंतर मधुना आपलं आपलं हे अन्नपूर्णका मंदिर आहे अन्नपूर्णिकेचं आहे अशी या गावची आख्या आहे ओके हा okay. चंद्रसूर नावाचा राक्षस होऊन गेलेला आहे याचं वडील म्हणजे ब्रह्मदेवाचा मुलगा आहे याचा जन्म झालेला आहे तो श्वासापासून झालेला आहे ब्रह्मदेवाच्या नंतर हे वय म्हणजे उन्मंत झालेलं आहे वय आल्यानंतर आणि त्यावेळेस पार्वतीपेक्षा म्हणजे उंदीर नव्हता त्यावेळेस म्हणजे गणपतीचं वाहन तर त्यावेळेस ते आणि गणपतीचं युद्ध झालेलं आहे ह्या स्पॉटला मार त्यांना मारलेले आहे शंद्रासुराला त्यामुळे ह्या याला नाव शेंद्रासूर आहे आणि याच्या अगोदर हा जो महिषासूर जे म्हणतं ना असूर हा उन्मत्त होऊन पार्वतीला घेऊन पळालेले आहे पळाल्यानंतर पार्वतीनं गणपतीचा धावा केलेला आहे त्यावेळेस मग गणपतीचा आणि शेंद्रासुराचं युद्ध झालेलं आहे इथून ते समजा नर्मदेपर्यंत त्याचं सांगितलेलं आहे आख्यान आणि इथं वध केल्यामुळे शेंद्रासूर म्हणतो याचं पूर्वीचं नाव राजसदन हे त्याच्यानंतर सेंदूरवादा हे ना नाव झालेलं आहे माझं नाव दत्तात्रेय जोशी सेंदूरवादा असं का पडलं इथून जर सुरुवात करायची ठरली तर पूर्वी गणेश पुराणामध्ये एक वर्णन आहे शेंद्रासूर नावाचं दैत्य भगवान शिवाच्या कृपा आशीर्वादाने तो शेंद्रासूर नावाचं दैत्य खूप मातला होता पृथ्वीवर कुठेही धार्मिक कृत्य तो होऊ देईना म्हणून गणपती बाप्पाने शेंद्रासुराचा वध या शेंदुरवाधा या गावी केला म्हणून याचं नाव शेंदूरवधा असं पडलं पुढे कालांतराने त्याचा ता अपभ्रंश म्हणून शेंदूरवाधा असं या गावाचं नाव पडलं हा तर आहे गणेश भक्ताचा इथे येण्याचं आगमन त्यानंतर ही गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ह्या मूर्तीला स्वतः ब्रह्मदेवाने स्थापन केलं आहे तुम्ही पाहू शकता या मंदिराला आठ दरवाजे आहे जो अष्टदिशेचा दीप आष्टदिप्पाळाचं प्रतिनिधित्व करतो असा गणपती बाप्पा आहे आणि असंख्य चतुर्थीला मध्ये आदे गणपतीच्या दहा दिवसामध्ये इथं चांगल्या प्रकारे नियोजन असतं तरी सर्व महाराष्ट्रातील तमाम भावी भक्तांनी चतुर्थीला मध्ये आदे ह्या गणपतीच्या दहा दिवसामध्ये सगळ्यांनी येण्याचं आव्हान गावकऱ्यांतर्फे तसंच प्रतिष्ठानतर्फे समितीतर्फे मी करतो सचिन कृष्णराव जोशी